महामार्गावर वाहतुकीचे वाजले बारा, लांबच लांब रांगा. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर तालुक्यातील चिंचपाडापासून ते विसरवाडी आणि रायंगण नवापूर पर्यंत रस्त्यावर पावसाळ्यात पडलेल्या खड्ड्यामुळे रात्रीपासून वाहतूक ठप्प झाली आहे. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही. झाले असे, लांबलचक वाहनांच्या रांगा. धुळे सुरत महामार्गावर गेल्या अनेक वर्षापासून चौपदरीकरणाचे काम अत्यंत कासवगतीने सुरू आहे. याचा फटका वाहन चालकांना बसत आहे. तासन तास रस्त्यावर उपाशीपोटी उभे राहून प्रवाशी आणि चाकरमानी देखील रस्त्याच्या कामाला कंटाळले आहेत. तरी पण काही ठोस उपाययोजना होत नाही हे नवल. चौपदरीकरणाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून पावसाळ्यात बेडकी नाक्यापासून धुळेपर्यंत खड्डेच खड्डे पडले आहेत. तसेच चिंचपाडा आणि गंगापूर रस्त्यावर चार चाकी वाहने खड्ड्यांमुळे ब्रेकडाऊन पडले आहेत. वाहन चालकांना अतिदक्षता घेऊन मार्गक्रमण करावा लागत आहे. महामार्ग प्राधिकरणाचे एकही अधिकारी या रस्त्याची चौकशी करत नाही, म्हणून सर्वांना त्रास सहन करावा लागत आहे. रात्रीपासून महामार्गावर वाहनांच्या रांगा लागून वाहतुकीचे बारा वाजले आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.
भाई, रास्ता बहुत ख़राब है इधर, क्या बोलते हैं कि बहुत गड्ढा हो गया है रोड पे। चार बजे से जाम में फंसा हूँ, गाड़ी पार हो नहीं हो पा रही है। रेलवे फाटक है यहाँ, रोड का काम करवाइए सर। हमारी गाड़ियाँ बहुत ख़राब होती हैं रास्ते की वजह से। चिंचपाड़ा नवापुर में यहीं पर।